नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत खळबळ माजवणारी घटना घडली आहे. बीड जिल्हा येथील उमा किरण शिक्षण संस्थेमध्ये एका सतरा वर्षीय मुलीवरती वर्षभर साधारणतः लैंगिक अत्याचार होत होते, अशा प्रकारची तक्रार या मुलीने दाखल केलेली आहे. आणि आता या तक्रारीनंतर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राजकारण तापायला लागलेलं आहे, कारण या गुन्ह्यामध्ये जो आरोपी आहे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर हे दोघंही व्यक्ती संदीप क्षीरसागर यांचे निकटवर्तीय आहे असं सांगितलं जात आहे. आणि त्यामुळेच धनंजय मुंडेंनी देखील आता या प्रकरणात उडी घेतली आहे आणि देवेंद्र फडणवीसांना मी याच्यात एस आय टी लावायला लावणारच अशा प्रकारचं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. एकूणच काय हे प्रकरण लैंगिक अत्याचाराचं आहे की राजकीय वैराचं आहे असा आता वास या प्रकरणाला यायला लागलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये दबक्या आवाजामध्ये कुजबूज सुरू झालेली आहे. नेमकं काय घडलंय तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. आणि या व्हिडिओला सुरुवातीलाच सुरू करण्याच्या आधीच मी तुम्हाला हे सांगतोय की गोष्ट छोटी डोंगराएवढी ही कुठल्याही गैरप्रकाराची बाजू घेणार नाही. गोष्ट छोटी डोंगराएवढी कुठल्याही जातीची बाजू घेणार नाही. तर जे सत्य असेल आणि जे राजकारण असेल ते सांगणार आमची भूमिका नेहमीच आहे. कारण जातीचं पांघरून घेऊन जातीतल्या नालायकांना जर लपवायला जर लागलेत तर हा समाज हा अत्यंत खालच्या स्तराला जाईल आणि मानव म्हणून आपण जगण्याला लाज वाटावी असं ते प्रकार असेल. त्याच्यामुळे कोण कुठल्या जातीचा आहे यावरून भूमिका ठरत नाही, तर समाजामध्ये नेमकं लोकांचं म्हणणं काय आहे, नेमकं प्रकरणामध्ये काय घडतंय यावरून ह्या सगळ्या गोष्टी आपण चर्चा करत असतो. तर सुरू करूया. मागील पंचवीस वर्षांपासून बीडच्या शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत चांगली गुणवत्ता देणारा क्लास म्हणून उमा किरण शिक्षण संस्थेचं एक चांगलं नाव बीड जिल्ह्यामध्ये आहे. याचे सध्याचे जे मुख्य आहेत ते आहेत विजय पवार आणि त्यांच्यासोबत एक प्रशांत खाटोकर म्हणून व्यक्ती फिजिक्स शिकवण्याचं काम करतात. आणि साधारणतः तीस जुलै दोन हजार चोवीस पासून ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत एका सतरा वर्षीय मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली, एक कंप्लेंट दाखल झाली आणि तिथपासून हा प्रकरण महाराष्ट्रभर पसरला. अत्यंत डोक्यात तिडीक जाईल, प्रचंड संताप होईल, राग होईल, इतक्या प्रकारचं हे नीच आणि नालायक प्रकरण सुरुवातीला हे सगळं ऐकताना आपल्याला नक्कीच वाटेल. आणि जर तसं घडलेलं असेल तर ते तसंच आहे.
त्या मुलींनी एक तक्रार दाखल केली. त्या तक्रारीनंतर बीडमधलं राजकीय वातावरण सुद्धा तापलं. पोक्सो अंतर्गत आता गुन्हा दाखल झालेला आहे. सुरुवातीला हे दोघेही आरोपी फरार होते, परंतु एकोणतीस जूनला त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सुरुवातीला काही नातेवाईकांना अटक केलेली होती, हे दोघं फरार होते, आता त्यांना अटक केलेली आहे. आणि अगदी सुरुवातीच्या दिवसापासून विजय पवार, मनोज जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय कसे आहेत, विजय पवार संदीप क्षीरसागर यांच्या जवळचे कसे आहेत हे सांगत असताना जाणीवपूर्वक सोशल मीडियामध्ये विजय पवार आणि गोपीनाथ मुंडे यांचे सुद्धा संबंध होते, एकत्र फोटो होते, हे काही लोक बोलायला विसरता आहेत. विजय पवार आणि शरद पवार यांचे सुद्धा सोबत फोटो आहे, हे सुद्धा लोक सांगायला विसरताय. परंतु मनोज जरांगे पाटील आणि संदीप क्षीरसागर यांच्यासोबतचे फोटो मात्र वारंवार समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत आहे आणि इथेच संशयाला पहिली जागा निर्माण होते की नेमकं प्रकरण अत्याचाराचं आहे का, आणि जरी असेल तरी त्या व्यक्तीला फासावर लटकवा, त्या व्यक्तीला शिक्षा द्या, त्या व्यक्तीला कडक मधली कडक शिक्षा द्या, या मागणीऐवजी तो कसा जरांगेच्या आणि क्षीरसागरांच्या जवळचा आहे हे दाखवून नेमकं साध्य काय करायचं आहे हा पहिला प्रश्न उपस्थित होतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या भागातील स्थानिक लोकांशी बोलल्यानंतर आणि काही पोलिसांसोबत बोलल्यानंतर नाव न सांगण्याच्या अटीवरती त्यांनी एक गोष्ट सांगितली आहे की मुलीचा जबाब वगळता अजूनही काही ठोस पुरावे, पोलीस तपास अजून चालू आहे, आपण इथे निकाल द्यायला बसलेलो नाही, कदाचित हे दोघंही आरोपी गुन्हेगार असू शकतात आणि जे घडलंय ते अत्यंत वाईट आहे, ज्यांच्या सोबत घडलंय त्या मुलीचा जर आपण विचार केला तर अंगावरती काटा येतो असं हे प्रकरण आहे. परंतु अजून तरी या प्रकरणामध्ये संशयास्पद अजून तरी काही आढळलेलं नाहीये असं तिथे काही स्थानिक लोकांच्या बोलण्यातून येत आहे. म्हणजे हे प्रकरणाचा तपास चालू आहे, येणाऱ्या काळात ते पूर्ण उघडं होईलच, परंतु सध्या तरी तसा काही दोष आढळून येत नाहीये असं लोकांचं म्हणणं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, विजय पवार यांचा क्लास हा खूप मोठा होत चालला होता. विजय पवार हे व्यक्तिमत्व मोठं होत चाललेलं होतं आणि अर्थातच ते संदीप क्षीरसागर यांच्याशी जोडलेले असल्यामुळे एक प्रकारचं राजकीय वैर त्यांचं काही लोकांसोबत झालेलं होतं आणि त्यातून सुद्धा असा प्रकार घडू शकतो असा संशय आता काही लोक व्यक्त करतायत. अर्थात या प्रकारामध्ये ज्या तत्परतेने धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ज्या तत्परतेने जे देवेंद्र फडणवीसांना भेटले, हेच धनंजय मुंडे संतोष देशमुख प्रकरणामध्ये मूग गिळून गप्प बसले होते आपल्या मंत्रिपदाच्या खुर्चीला चिटकून. त्यावेळेस धनंजय मुंडे यांना एस I टीची आठवण का झाली नाही?
ज्या जिल्ह्याचे धनंजय मुंडे पालकमंत्री होणार होते त्या जिल्ह्याचे ते मंत्री होईल न होईल पण धनंजय मुंडे एक पालक म्हणून या जिल्ह्याचे होते. तर संतोष देशमुख प्रकरणामध्ये शांत बसलेले धनंजय मुंडे या प्रकरणामध्ये एस I टीची चौकशी करताय आणि धनंजय मुंडे हे सांगताय की ज्यांनी हे सगळं घडवलंय त्यांचे राजाश्रय देणारे कोण, यांना आधी अटक करा. मग संतोष देशमुख प्रकरणामध्ये जेव्हा लोक ही मागणी करत होते तेव्हा परळी बंद का करत होते धनंजय मुंडे यांचे पिल्लू, हे आता धनंजय मुंडेंनी सांगायला पाहिजे. एकूणच काय हा सगळा प्रकार आणि याच्यातल्या ज्या काही घटनाक्रम आहे ते जर बघितलं तर नक्कीच याच्यामध्ये कुठेतरी राजकीय डाव, राजकीय वैर काढण्याचा प्रकार घडतोय का? अर्थात हे प्रकरण खरंही असू शकतं, याबद्दल आम्ही काही दुमत मांडत नाही, परंतु या प्रकारानंतर जो घटनाक्रम घडतोय, विजय पवार याला फासावर लटकवा ही मागणी करण्याऐवजी संदीप क्षीरसागरांवरती हे प्रकरण का नेल्या जातंय? अर्थात संदीप क्षीरसागर याच्यात जर दोषी असतील तर त्यांनाही लटकवा, आमचं तसं काही म्हणणं नाही आहे, परंतु जो घटनाक्रम दिसतोय तो वरतून तरी राजकीय वैर आता काढण्याची वेळ आलेली आहे अशाच प्रकारचं हे दिसतंय. ज्या कार्यकर्त्यांमधून या मागण्या होत आहेत त्या कार्यकर्त्यांचं जरी आपण जर व्यवस्थित जर विश्लेषण जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की कुठेतरी पुन्हा एकदा धनंजय मुंडे विरुद्ध संदीप क्षीरसागर या वादाची फोडणी या प्रकरणाला आता लागते की काय असा संशय आहे. एकूणच सध्या तरी स्थानिक लोकांच्या मते विजय पवार हा व्यक्ती असं करणार नाही असं लोकांचं म्हणणं आहे. अर्थात बंद दाराआड कोण काय असतो याच्याबद्दल आपण कधीही सांगू शकत नाही, परंतु लोकांचं मत, कारण मागील पंचवीस वर्षांपासून जो व्यक्ती क्लासेसच्या क्षेत्रामध्ये काम करतोय नक्कीच त्याला काहीतरी सेन्स असावा, कारण या प्रकरणाचे परिणाम काय असू शकतात, त्या वयाची साधारणतः यांच्या मुली मुलं असणार आहेत, मग हे असं होईल का, या सगळ्या गोष्टींचा विचार केला असता या प्रकरणामध्ये सखोल चौकशीची नक्कीच गरज आहे. परंतु त्यामध्ये राजकीय वास लागू नये या प्रकरणाला आणि या प्रकरणामध्ये जे दोषी असेल त्याला कडक मधली कडक शिक्षा व्हावी एवढीच आमची इच्छा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.